जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या राज्य कर्मचारी विमा योजना रुग्णालय अर्थातच ESI हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांना अपमानास्पद वागणूक दिली जात असल्याचा गंभीर आरोप भाजपचे माजी नगरसेवक दिनकर पाटील यांनी केला. तसेच राज्य शासनाच्या अखत्यारीत असलेलं रुग्णालय केंद्र शासनानं हस्तांतरित करावं आणि कामगारांना तुच्छ वागणूक देणाऱ्या हॉस्पिटल प्रशासक व संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया व जगत नड्डा यांच्याकडे त्यांनी केली आहे. दरम्यान ESI रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधीक्षक असलेल्या सरोज जगाते आणि राजश्री जवारी पाटील या दोन्ही बहिणी कार्यरत असून त्या कामगारांना अपमानास्पद वागणूक देत असल्याची चर्चा आहे. तसेच या ठिकाणी बिल पास करण्यासाठी 10% कमिशन मागितले जात असल्याचं देखील बोललं जात आहे. तर ESI हॉस्पिटलकडून टायअप हॉस्पिटलचे कोट्यवधी रुपये थकीत असून यामुळे टायअप हॉस्पिटल जखमी रुग्णांना उपचार देण्यास नकार देत असल्याचं देखील बोललं जात आहे. दरम्यान या प्रकरणी देखील चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणी यावेळी दिनकर पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे. यामुळे आता संबंधित प्रशासन यावर काय कार्यवाही करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.